मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त. आपल्याला आपल्या हातामध्ये जे मणी सोळा आलेले आहेत त्यामधून दोन मणी हातात घ्यायचे आणि पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त लावून ही सेवा आपल्याला अमावस्यापर्यंत करायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी हवन करून स्वाहाकार करून महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करून आपल्याला हवन कुंडमध्ये हे दोन मणी टाकायचे आहेत. हे दोन मणी रोज तुपामध्ये भिजून एका प्लास्टिकच्या डब्बीत ठेवावे. संध्याकाळच्या वेळेस पिवळ्या मोहरी आणि रक्षा घेऊन हातात तो व्हिडिओ आलेला आहे. अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि एक वेळा वल्गा सूक्त आणि एक स्वामी समर्थची माळ. आपण याच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आता पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त ऐकूया आणि दोन कमलगट्ट्याचे मणी हातात घेऊन सेवेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री पुरुष सूक्त. अथ पुरुष सुक्तम. सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात स भूमी विश्वतो वृतात्य तिष्ठम द शांगुलम पुरुषेवदं सर्वयुदुतं यच्च भवम उतामृतत्व स्योशाना यदहेनाति रोहिते एतावानस्य महिमातो जायांक्ष पुरुष पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं देवी त्रिपादुर्धर्व उदैत पुरुष पादोस्याह पुन्हा ततो विश्वं विक्रामच्छा शनान शने अभि तस्मादिराड जायते विराज अधिपुरुष सहातो अत्यरिचित पश्चात भूमिमतो पुरा यत्त पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वन् यज्ञमतन्वत वसंतो अस्यासिदाक्ष दाज्यं ग्रीष्म इदिदं शरदवि सप्तास्य सन परिधश्री सप्तसमिधा कृता देवा यज्ञन्य तन्वाना अबधनं पुरुषं पशु तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षण पुरुषं जातमृगता तेन देवा ययजन्त साध्या ऋषयस्य ये तस्माद्यज्ञानत्स वर्य हूत संभृतं पृषदाज्यं पशुनात्तक्षके वायव्या नारायणाग्र्यम्यक्षये तस्माद्यज्ञा तस्वर्व सर्वभूता यच्च सामानि जनगिरे छंदासी जंगिरे तस्माद्यजुस्तसमाद जायते तस्मादक्ष्वा अजायन्त एककेचोभयादत्व गावोह जंगिरे तस्मात्य मा जाता अजावह यत्पुरुषं व्यदधतु कतिधा व्यक्यकल्पयन मुखं किमस्य कौ बाहुका उरु पादा उच्यते. ब्राह्मणस्य मुखमासीद्बाहू राजन्यकृतम् उरु तदस्य यदश्व पदभ्यां श्रुधा जायते. चंद्रमा मनसो जातश्रशो सूर्या अजायत. मुखादिं द्रक्षणग्निश्च प्राणा द्वायुरजायते. नाभ्या आसीदन्तरिक्षं शृणो द्यो समवर्तत. पद्भ्यां भूमिदिक्ष श्रोता तथा लोका अकल्पयनं. वेदाहमेतं पुरुषं महातनम् आदित्यवर्णो तमस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धारो विचित्तधीरो नामानि कृत्वा विवदन्यदास्ते धाता पुरुस्तात्य मुदाजहार शुक्रप्रविदान्य प्रतिशस्त्वस्व तमेव विद्वान अमृत यः भवति नान्यत पन्था अयनाय विद्यते. यज्ञेन यज्ञं यज्ञेन यज्ञमयजन्तं देवास्तानि धर्माणि प्रथमानस्य सनतेह कनाकं महिमान सचतं यंत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. पुरुष सुक्तम पाठ केल्याचा लाभ. पुरुष सुक्ताचा जप करणे किंवा ऐकणे भक्ताला मनाची स्पष्टता, जे काही केले आहे त्यात उत्कृष्टता, प्रयत्नांमध्ये यश, सर्व इच्छा पूर्ण होतील, जीवनात शांती आणि आनंद तसेच तेज, संपत्ती, धनसंपदा, सामर्थ्य, विवेकबुद्धी, समृद्धी आणि सामर्थ्य पुरुष सूक्त ऐकल्याने मिळेल. आता आपण श्री सूक्त ऐकूया. श्री सुक्तम. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो म आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमाद्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीम् उपहमे श्रीमां देवीं जुषतां कां सोऽसिमतां हिरण्यप्राकारा अर्धां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्यस्थितं पद्यवर्णो तामियोपये श्रियं चन्द्रां प्रभासं यशस्वां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्यनिमिं शरण्यमः प्रपद्य अलक्ष्मी नशतां वृणे. आदित्यवर्णो तपसादिजातु वनस्पतिस्य वृक्षस्व बिल्व तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराक्ष बाह्या अलक्ष्मी उपतु मा देवसखा कीर्तिश्च मणिन सह प्रादुर्भूति सुराष्ट्रे स्मिन् कीर्तिं समृद्धि ददान्तु मे श्रुतिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशामहम् अभूति समृद्धि च सर्वनिर्नुद मे गुहातं गन्धद्वारा दुरादशां नित्यं पुष्टां करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामियोपये श्रियं मनसा काममाकुतं वाच सत्यमशिमहिं पशूनां रूपमनस्य मयि श्रीं श्रयतां यशं कर्दमेन प्रजाभूतो मयि संभव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्यमालिनीम् आपस्राजन्तु स्निग्धानि चिकलित वस्मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासमे कुले अर्धां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्यमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मा वा अर्धां ये करिणीं यष्टिं सुवर्णं हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो म आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यं हिरण्यं प्रभूतो गावो दाश्वश्वान विन्देहं पुरुषानहं या शुचि प्रहत्व भूत्वा जुहुयादज्वमहं सूक्तं पंचदश च श्रीकां सतत जपेत श्रीसूक्तं संपूर्णम्.